अण्णा संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आता एस I T देखील दाखल झालेली आहे. एस I T मधल्या काही कर्मचाऱ्यांवरती तुम्ही आक्षेप नोंदवला होता, तो कशा पद्धतीने नोंदवला आणि तो कशा पद्धतीने पुढे हे केला जाईल मुख्यमंत्र्यांकडे?
नाही, त्याच्यामध्ये काय झालं की काही लोकांची म्हणजे गडचिरोलीवरून त्यातल्या एक जणाची बदली ही वाल्मिक अण्णा कराड यांनी करून आणलेली आहे. गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये. काही लोक त्यांच्याशी अति कनेक्टमध्ये आहे हे पण पुढं आलंय. आणि करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारी व्यक्तीसुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती, बीड जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती. त्याचं नाव सुद्धा मला माहिती आहे, परंतु ते बाहेर मी सांगणार नाही, एस पींना सांगेल. अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर चार ते पाच लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही, परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास थ्री वाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे. आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल, कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको, तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे. करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, आकाशात सांगण्यावर तो पिस्तूल ठेवण्यात आला होता आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या.
तुम्ही पोलीस अधीक्षकांची भेट घेतली का किंवा घेत राहील का?
हा,
पोलीस अधीक्षकांची भेट.
आज
या प्रकरणाच्या अनुषंगाने काय पोलीस अधिकाऱ्यांना भेटणार आहात का? जसे की आता
नाही, मी आज एस पी साहेब जे आहेत ते क्राईम मीटिंगला जालन्याला गेलेले आहेत. फक्त ॲडिशनल एस पी ज्यांच्याकडे त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे तर त्यांना भेटणार आहे. आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावलीप्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना देणार आहे. आणि जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल. राज्य सरकारच्या जी ए डीला म्हणजे जे डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यांना ते पत्र मी देणार आहे.
बीड जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर महसूल असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, त्या सर्वच ठिकाणी जर बघितलं तर काही विशिष्ट जातीचे अधिकारी.
आहेत, अशा पद्धतीने बोललं जातं. नेमकी काय गोष्ट?
तुम्ही जात हा शब्द वापरू नका, विशिष्ट प्रवर्गाचे म्हणा.
प्रवर्ग आहे, प्रवर्ग आहे, मागे
विशिष्ट प्रवर्गाचे लोक हे फक्त ओपन कॅटेगरीच्या जागेवर नाही, ते अ ब क ड मधल्या इतर बांधवांच्या जागेवर बी तेच आहे. त्याच्यानंतर मायक्रो ओबीसीच्या जागेवर तेच गेले आणि एस सी एस टीच्या जागेवरती सुद्धा ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि हे असं झाल्यामुळं हे इम्बॅलन्स झालेलं आहे. हा इम्बॅलन्स मोडून काढायचा असेल तर बिंदू नामावलीची अंमलबजावणी बीड जिल्ह्यामध्ये व्हावीच लागेल आणि त्याला कोणीही रोखू शकणार नाही.
त्याचं पर्सेंटेज किती असू शकतं? महसूल असेल, जिल्हा परिषद असेल, पोलीस पर्सेंटेज किती?
मला माहिती येऊ द्या ना, माहिती आल्याशिवाय त्याच्यावरती चुकीचं बोलणं बरोबर नाही. काही काही विभागामध्ये शिक्षक वगैरे याच्यामध्ये साडेचारशे पेक्षा अधिक आहे. जेवढे लोक असायला पाहिजे त्या प्रवर्गाचे ऐंशी असायला पाहिजे, तर तिथे साडेसातशे आहेत. हे जे प्रमाण आहे हे कुठल्याच नियमात बसत नाही, तर हे प्रमाण कमी करणं आवश्यक आहे. जे बाहेरून आले असतील, कसे आले असतील काय माहिती नाही. एस टी महामंडळामध्ये सुद्धा बरंचसं प्रमाण हे असंच आहे आणि याच्यामुळं हा क्राय वाढतोय आणि जो भेदाभेद होतोय, भेदाभेद, मी बाकीचा खालचा शब्द वापरत नाही, जो भेदाभेद होतोय त्याचं प्रमुख कारण सुद्धा हे आहे. म्हणून हे कुठंतरी नीट वाकडं करण्याची संधी आता आपल्याला आलेली ते आपण करूया.
अण्णा, धनंजय मुंडे यांनी या प्रकरणानंतर, म्हणजे walmik karad सरेंडर झाले त्यानंतर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा काही लोक आहेत, इतर पक्षामध्ये लोक आहेत की ज्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी सातत्याने करत आहेत.
हे बघा, नैतिकतेच्या आधारावर जर म्हणलं तर शंभर टक्के प्रकाशदादा सोळंके जे बोललेले आहेत त्याला माझं समर्थन आहे. आ परंतु आजच त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे असं मी म्हणणार नाही. पण माझं मत आहे त्यांनी काही दिवस जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाची चौकशी होत नाही, पूर्ण होत नाही, चार्जशीट दाखल होत नाही, तोपर्यंत त्यांनी पदावर राहावं असं मला वाटत नाही. एक तर त्यांनी बिन खात्याचे मंत्री म्हणून राहावं किंवा अजितदादा पवारांनी त्यांना थोडंसं बाजूला सरकावं अशी एकंदरीत सर्व जनतेची भावना आहे.
जनतेच्या मनात संभ्रम निर्माण होत आहेत. काल कोणीतरी कॉट आणून टाकले तरी सुद्धा ते पोलिसांसाठी आणलेले कॉट लोकांना आरोपीसाठी वाटतात. हे इतकं भयानक आणि त्यातल्या त्यात सोशल मीडियामुळं लोकांच्या पर्यंत मेसेज अतिशय चुकीचे जात आहेत. म्हणून आता आमचं म्हणणं आहे, परंतु त्यांनी करायचं का नाही ते त्यांचा निर्णय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय, भाजपचा निर्णय नाही, आमच्या मुख्यमंत्र्याचा त्याच्याशी संबंध नाही.
धनंजय देशमुख यांचं पत्र धनंजय देशमुख यांचं एक पत्र व्हायरल होते आणि त्यामध्ये त्यांनी काही पोलीस अधिकाऱ्यासोबत आणि बालाजी तांगडे नावाचा जो काही व्यक्ती आहे त्यांनी पोलीस कोठडी, जिथं वाल्मिक कराडांची पोलीस कोठडी आहे त्या ठिकाणी जाऊन आरेरावी केली आणि ते दिसलं ते संशयास्पद दिसलं, असं धनंजय देशमुखांचं म्हणणं आहे.
धनंजय देशमुखांनी जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रावर माझं पत्र मी आज त्या ठिकाणी देणार आहे. आज मी परळीच्या राखेचे जे भयान वास्तव आहे त्या बाबतीत सुद्धा पत्र देणार आहे. आणि माझी विनंती आहे की पर्यावरण डिपार्टमेंट सुद्धा आमच्या जिल्ह्याकडे आहे. पर्यावरण डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी प्रदूषण, मला वाटतं महाराष्ट्रातलं हायेस्ट प्रदूषण हे बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. जर सेक्रेटरी माझी प्रेस ऐकत असतील, सेक्रेटरी कोण त्यांच्या सेक्रेटरी आहेत मला माहिती नाही, सेक्रेटरी आणि प्रदूषण महामंडळाचे अधिकारी जर माझी प्रेस ऐकत असतील तर त्यांनी लवकरात लवकर तिकडे जावे, अन्यथा जे काही व्हिडिओज आणि हे तुमच्याकडूनच आलेल्या ज्या क्लिप आहेत ते पाहून संबंधित अधिकारी हे हे प्रदूषण थांबवायला फेल झालेले आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई करा, अशा प्रकारची मागणी मी त्या ठिकाणी करेल. कारण एकटा सिरसाळा गावामध्ये तीनशे वीट भट्ट्या इल्लीगल गायरान जमिनीवर आहेत. आज गायरान जमिनीच्या संदर्भात सुद्धा मी पत्र हे जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहे.
कसं नेमकं कसं नेमकं अर्थकारण चालतंय या राखेतून आणि त्याचं टेंडर शासकीय असताना देखील कोण त्या राखेचा ग- गैरवापर करतो?
ते राखेचं ज्याचं टेंडर आहे त्याची मशीन सुद्धा येऊन देत नाहीत तिथं, बाकीचेच लोक आहेत. आणि माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत, दीडशे दीडशे लोक गुंडागर्दी करून तिथं जात आहेत. कुणीतरी म्हणावं मग मी ते पुरावे सादर करतो, माझ्याकडे आहेत माझ्याच मोबाईलमध्ये. कुठे आहे माझा मोबाईल? पी एकडे असेल, हा त्याच्याजवळ मी सेफ सेव्ह करून ठेवलेत दीडशे लोक, आणि तेही एक्स गार्डियन यांच्या घरातले लोक आहेत, जे दीडशे लोक घेऊन जाऊन ते म्हणजे त्याची जी पिचिंग असते ती पिचिंग तोडतायत आणि ती सुद्धा राख वाहून घेताना त्या ठिकाणी आहे.
अण्णा, भाऊसाहेब लटपट यांनी तुमच्यावरती आरोप केला, तुम्ही एका आदिवासीचा खून केला असं ते आज एका माध्यमावर बोलताना सांगत होते.
त्याची दोन मंत्री आहेत जिल्ह्याला, त्यांनी पुनर्चौकशी लावावी आणि कोणाच्या स्टेटमेंटवरती उत्तरं द्यायला लावता आम्हाला काही भान ठेवा. हे सजा झालेले लोक आहेत, सजा झालेल्या लोकांकडच्या याला उत्तरं आम्हाला जर तुम्ही प-, पत्रकार द्यायला लावत असला तर आमची लायकी तिथपर्यंत नेऊन ठेवू नका अशी माझी विनंती. हा, पुढं बोला.
निवडणुकांच्या अगोदर काही पोलीस अधिकाऱ्यांच्या ज्या बदल्या केल्या होत्या त्या सोळा जिल्हा प्रशासनातल्या त्या सोळा बदल्या या आकांच्या त्यांनी केल्या होत्या अशा पद्धतीने देखील माहिती मिळते. नेमकं कशा पद्धतीने ते?
शंभर टक्के बीडचं पोलीस दल जे आहे या पोलीस दलाच्या बाबतीमध्ये अ, बरचसं शिफारसी आणि ह्या, कारण माननीय तत्कालीन पालकमंत्र्यांनी तत्कालीन कृषी मंत्र्यांनी पॉवर ऑफ अटर्नी ही आकांकडे दिल्यामुळं बरेचसे अधिकारी आकांच्या शिफारसीवर आलेले आहेत. तर ते आकांच्या बऱ्याचशा जणांना चार्ज हे आकाच्या शिफारसीवर मिळाला आहे. त्याच्यामुळं पोलीस दलाच्या बाबतीत जे आत्ता जे ऑर्डर निघालेली त्या ऑर्डरमधले कदाचित दोन चार नावं सोडता बाकी सगळे नावं बदलू शकतात आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ते नावं बदलणार आहोत.
तर एवढं सर्व प्रकरण झाल्यानंतर अद्याप सुदर्शन घुले हा फरार आहे. आणि सुदर्शन घुलेच्या फेसबुकवरती तीन तीन हजार तेहतीस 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 अशा पद्धतीने हॅशवर्ड वापरलेला होता. नेमका तो हॅशवर्ड आणि सुदर्शन घुलेचं जे कनेक्शन ज्या पद्धतीने कनेक्शन दाखवलं जात आहे तर त्या संदर्भात काय म्हणणं असेल आणि अद्याप तो आरोपी का अटक होत नाही हा देखील प्रश्न आहे लोकांना देखील.
सुदर्शन घुले यांचे कोणाबरोबर फोटो आहेत, काय आहेत ते तुम्ही पाहिलेले. अतिशय जवळचा कार्यकर्ता आणि मला तर वाटतं विष्णू चाटेला क्रॉस करण्यासाठी आपण काहीतरी भयंकर प्रकरण करावं आणि वाल्मिक अण्णाच्या मनात घर करावं असा सुद्धा या मारहाणीचा आणि ह्या खून करण्याचा एक तो प्रकार असा सुद्धा आहे असं मला वाटतं. वाल्मिक अन्ना को दिखाना है हम कितने डेंजर है, इसलिए हम अलग गँग बनाते. म्हणजे एक गँग मध्ये दोन गँग बनवण्यामध्ये हा प्रकार झालाय असं मला वाटतं.
विष्णू चाटेच्या रिमांड रिपोर्टमध्ये असं खुलासा आलेला आहे की दोन कोटी रुपये मागणी दिली आहे वाल्मिक कराडने.
द्यावाच लागेल. दोन कोटी रुपये हे दोन महिन्यापूर्वीच पन्नास लाख रुपये दिले गेलेत ना, दीड कोटी रुपये राहिलेत. दीड कोटी राहिलेत तर हे माणसं कोणी पाठवले?
हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवलेत ना, आकांनीच सांगितलेलं आहे. आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले आहेत तिथं, आणि शुक्रवार ते सोमवार आकाशन ह्यांचं बोलणं झालंच असेल ना. आणि आता काय सीडीआर काढून कोण कोणाला काय बोलले हे सगळं बाहेर येतं. त्याच्यामुळं मला नाही वाटत आका याच्यातून बाहेर राहतील. मग
आणि काल तर पोलीस प्रशासनाने एक पत्र जारी केले, त्याच्यावर आता दिलेले की मी आरोपी कुठं सापडले त्याचे नंबर दिलेले आहेत, पण त्या नंबरवर अधिकारी फोन उचलत नाही.
त्या नंबरवर
अधिकारी फोनच उचलत नाही जे नंबर दिले.
ही अशी जर तक्रार असेल तर मी आत्ता पांडकरांशी बोलतो आणि एस पींशी बोलतो. हे आधी कशासाठी तुम्ही नंबर दिले? हे आधी म्हणजे नंबर न उचलण्यासाठी थोडीच दिले. आणि ते जे आरोपी आहेत, माझं मत आहे बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगी, आणि सगळा फोकस हा आका पकडण्याकडे गेलेला असल्यामुळं मला वाटतं ते राहिले असावे. ते राहिलेले सुद्धा लोक लवकरात लवकर पकडले जातील आणि ते सुद्धा आतमध्ये होतील. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की यात मी कोणालाही सोडणार नाही, त्यांच्यावरती लोकांचा विश्वास आहे.
अण्णा, तपासाची तुम्ही माहिती घेतली का? कशा पद्धतीने तपास चालू आहे अधिकारी तुम्ही या सगळ्या संदर्भामध्ये? कारण की लोक अजूनपर्यंत विचार करतायत की तपासा संदर्भामध्ये डिटेल्स बाहेर येत नाही, त्याच्यामुळे संभ्रम,
हे बघा, मी एस पींना ह्या बाबतीत बोललो. एस पी साहेब म्हणले काही सिक्रेट्स हे टॉप सिक्रेट्स आहेत साहेब, आम्ही तुम्हाला सांगू शकत नाहीत. आणि ते खरं आहे, योग्य आहे ना. आपल्याला काय करायचंय, इकडे एक टीम पाठवली, तिकडे पाठवली, तिकडे पाठवली, असं जर काही लिकेज झालं तर त्यातून हे आरोपी मिळायच्या ऐवजी आरोपींनाच माहिती होईल ना. मी आहे, आणखी अनेक लोक विचारत असतील ना त्यांना. या प्रकरणामध्ये विरोधी पक्ष विचारणार, सत्ताधारी पक्षाचे सगळे लोक, आणि ते एस पी जर सगळ्यांना सांगत गेले की आम्ही असं असं करतोय तर त्या गोष्टी बाहेर पडू शकतात. त्यांनी सांगितलं की बाबा याच्यात टॉप सिक्रेट आहे, तुम्ही हे आम्ही तुम्हाला सांगणार नाही. आम्ही म्हणलो ओके. पण त्यांच्या टीम्स ज्या आहेत फार वेगवेगळ्या ठिकाणी गेलेल्या आहेत हे मला कळतंय.
लोकांचा रोष वाढत चाललेला आहे. आता उद्या परभणीला मोर्चा, परवा दिवशी पुण्यामध्ये आहे मोर्चा, तुम्ही घेऊन आहे की राज्यभरामध्ये?
मी परभणीच्या मोर्चाला जाणार आहे उद्या, आणि परवा पुण्याच्या मोर्चालाही जाणार आहे. आणि सहा तारखेला संभाजीराजेंनी आम्हाला सांगितलं राज्यपालाकडे चला, मुख्यमंत्र्यांकडे चला, आम्ही त्याला बी जाणार आहोत. आणि सर्व पक्षीय सगळे लोक मला वाटतं परभणीला उद्या तिथे येते. ह्याच्यात पक्षाचा आणि ह्याचा विषयच राहिला नाही. हा क्राय आहे, क्राय, पब्लिक क्राय, हा पब्लिक क्राय आहे. अतिशय घृणास्पद ही घटना आहे आणि या घटनेचं निर्दालन लवकरात लवकर झालं पाहिजे असं लोकांना वाटतं.
अण्णा, धनंजय मुंडे यांनी
अजित अजितदादांना बीडचं पालकमंत्री मिळणार असं जे आहे ते चर्चा जे आहे ते सुरू झालेले आहेत. कसं बघता तुम्ही आणि या सगळ्या?
प्रेस प्रेस
आमची पहिली पसंती ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आहे आणि जर मुख्यमंत्री नाही झाले तर अजितदादा झाले तरी चालतं, आम्हाला काय अडचण नाही. अजितदादा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तर हा जिल्हा सुद्धा जसं ते स्वतःचा सारखा सरळ करतील, अजितदादा सुद्धा करतील, कारण अजितदादांच्या हाताखाली मी काम केलं. येड्या वाकड्या गोष्टी त्यांना जमत नाही, ते स्पष्टपणे सांगतात हे भांगारे, हे करू नका.